मित्रांनो छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण एक मराठी स्टोरी ऐकणार आहोत स्टोरीचे नाव आहे सात आज सोमवारचा मस्त सूर्य उगवला होता आणि एक सुंदर सनी दिवसाची सुरुवात झाली होती अगस्त्या त्याच्या नवीन घेतलेल्या स्कूल ड्रेसमध्ये शाळेत जाण्यासाठी तयार होत होता नवीन शहरात त्याचा पहिला दिवस होता जिथे त्याच्या वडिलांची काही आठवड्या बदली झाली होती तो तिथे कोण आपला मित्र बनेल याचा विचार करत होता तो तयार झाला आणि त्याने नाश्ता केला आईने त्याला टाटा केला आणि वडील वाट पाहत उभे होते त्या कारकडे पळत गेला अगस्त्या आपल्याला उशीर होतोय चल लवकर त्याचे वडील म्हणाले नाही येणार ना होणार चला आता पुढच्या सीटवर जाऊन बसला गाडी रस्त्यावर आली होती तो त्याच्या पूर्वीच्या रहात होती होता तिथील मित्राबद्दल विचारू विचार करू लागला त्याच्याबरोबर कसं खेळायचा आणि तिथे तो खूप खुश होता एका आठवड्यातच त्यांना निघावं लागलं त्यांनी वडिलांना खूप विरोध केला त्याला ते शहर आणि मित्र यांना सोडायचे नव्हते निघून जाण्याच्या आदल्या रात्रीच तो रडत होता शेवटच्या दिवसात जर तो त्याच्या मित्रासोबत राहिला तर त्यांना सोडणे कठीण होईल या विचारांनी त्यांनी काही दिवसापासून मित्रासह खेळणे थांबविले होते तुझा दिवस चांगला जाईल तुला येथे नवीन मित्र मिळतील त्याचे वडील त्याच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाले अगस्त त्या स्वतःच्याच विचारात हरवला होता कार शाळेच्या गेटजवळ थांबली तो बाहेर गाडीतून उतरला आणि वडिलांना बाय बाय करू लागला सगळं चांगले कर त्याच्या वडिलांनी त्याला शुभेच्छा दिल्या धन्यवाद बाबा त्याने चेहऱ्यावर खोटे खोटे हास्य आणत म्हणाला मग वडिलांनी गाडी चालू केली आणि ते निघून गेले त्यांनी गेटकडे वळून पाहिले तेव्हा तिथे एक मुलगी एक उभी असल्याचे त्याला दिसले तो तिच्याकडे गेला आणि म्हणाला रस्ते आहे तू इथे सर्व उन्हात का उभी आहेस तिने गप्पच राहिली उत्तर दिले नाही तू कोणाची तरी वाट पाहत आहेस त्याने कुतूहलाने विचारले तिने परत उत्तर दिले नाही ठीक आहे जर तुला थांबायचे असेल तर तिथे सावलीत थांब त्याने तिला परत विचारले पण पुन्हा उत्तर आले नाही हम्मा इट्स ओके okay। ठीक आहे तुला बोलायचे नसेल तर मला मुगाचाच उशीर होईल मी आत जातो त्याने तिला सांगितले पण ती हल्ली नाही किंवा काहीच बोलली नाही तिने एकही उत्तर दिले नाही हे पाहून त्याला वाईट वाटले काय झाले काही अडचण आहे का हे पाहून ते तू काहीतरी बोल फक्त बोलत आहे कधीपासून तो गंभीर स्वरात म्हणाला पण परत ती गप्पच राहिली हे बघ तुला काही अडचण असेल तर मला सांगू शकतेस मी ते सोडू शकतो तो जरा रागात म्हणाला ती अजूनही तशीच राहिली यामुळे खरोखरच त्याला राग आला तुला बोलता येत नाही का मी इथे तुला मदत करण्याचा प्रयत्न करीत आहे थोडा ओरडला ती मुलगी अजूनही तिच्या लांब केसांनी लपलेल्या चेहऱ्यासह हो उभी होती अचानक त्याला रडण्याचा आवाज आला ती रडत होती अगस्त्या स्वतःच्या वागण्याबद्दल वाईट वाटली त्याने आपली बॅग काढून जमिनीवर ठेवली आणि सभ्य आवाजात बोलू लागला मला माफ कर की मी तुझ्यावर ओरडलो या शाळेतला माझा पहिला दिवस आहे आणि मी माझे शहर व मित्र सोडले आहे आणि इथे माझं कोणीही ओळखीचं नाही तो तिला प्रामाणिक आवाजात म्हणाला तिने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिले हळू आवाजात म्हणाली मी पण तू पण नवीन आहेस का असं म्हणत तो थोडा हसला आणि शेवटी तिने उत्तर दिल्यावर त्याला आनंद झाला पण तो का रडत आहेस त्याने तिच्या चेहऱ्याकडे बघत तिला विचारली मला इथे करमत नाही मला घरी जायचे आहे ती आपल्या हातांनी अश्रू पुसत म्हणाली ठीक आहे पण आधी आपण आता जायला हवे आपल्याला अगोदरच उशीर झाला आहे आणि जर अजून खूप उशीर झाला तर शिक्षकांना चांगलं वाटणार नाही तो जरा आनंदाने म्हणाला व तो चालू लागला काही पाऊल चालल्यानंतर तो मागे वळून तिला हल तू येतेस येत आहेस की नाही त्याने ती हो त्याच्याबरोबर निघाली आणि त्यांना आत प्रवेश केला तू तु मला तुझे नाव सांगितले नाहीस त्याने तिला विचारले माझे नाव वैदेही आहे तिने हळूच उत्तर दिले आणि तू कोणत्या वर्गात आहेस त्याने तिला तिच्या वर्गात घेऊन जाण्यासाठी असा प्रश्न विचारला आणि ती हळू आवाजात बोलत होती अचानक अगस्त्या मनाने शांत आणि शांत वाटले चला कोणीतरी मित्र म्हणून मिळाली मी अकरावीत आहे आणि तू ती जरा मोठ्या आवाजात म्हणाली कदा कदाचित त्याने ऐकले नसेल मी पण अगस्त्य हसत तिच्याकडे पाहत म्हणाला आणि ते दोघे चालू लागले मित्रांनो ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा धन्यवाद